जालन्यामध्ये तुरीला योग्य बाजारभाव मिळत नसल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. शासनानं नाफेड तूर खरेदी केंद्र लवकर सुरू करण्याची मागणी केलेली आहे. बाजारामध्ये तुरीला 7200 ते 7400 रुपये प्रति क्विंटल भाव गेल्या वर्षी मिळाला. तुरीला 10 ते 11 हजार रुपये क्विंटलप्रमाणे भाव मिळाला आहे. जालन्यामध्ये तुरीला योग्य बाजारभाव मिळत नसल्यामुळे तूर उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. शासनाने नाफेडचं तूर खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी तूर उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. गेल्या वर्षी तुरीला 10 ते 11 हजार रुपये प्रति क्विंटलप्रमाणे भाव मिळाला होता, पण यंदा बाजारामध्ये तुरीला 7200 ते 7400 रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय.
तुरीचा दर जर विचार केला तर मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी फक्त अर्धे दर मिळत आहे. मागच्या वर्षी 10-11 हजार रुपये क्विंटलच्या भावाने तूर विकत होती आणि मागच्या वर्षी उतारा पण चांगला होता. ह्या वर्षी उतारा पण कमी आहे आणि भाव अर्ध्याच्या पेक्षा कमी आलेले आहे.
बरं, आज काय भाव काय मिळतो?
आज सरासरी मार्केटमध्ये 7300 ते 7400 रुपये तूर विकती आहे. शासनानं हमी भाव केंद्र तर अजून सुरू केलेच नाही आणि ते पण खूप कमी आहेत आणि ते खरेदी केंद्र चालू नसल्या कारणानं व्यापारी आणखीन शेतीमालाला पड्या भावाने खरेदी करीत आहे. शेतकऱ्यांना योग्य दर देण्यासाठी शासनानं कमीत कमी खरेदी केंद्र लवकरात लवकर चालू करून शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम करावं.
परवडणारा भाव नाही ना. परवडणारा भाव म्हणतं तर मागच्या वर्षी होता. यावर्षी तर शेतकरी पूर्ण हवालदिल झालेले. शेतकऱ्याला म्हणजे आत्महत्या करण्यास हे झालेलं आहे. आत्महत्या करण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही. कारण शेतकरी लग्न कसं करायचं, शेतीचा खर्च कसा काढायचा आणि सरकारने याच्यावर शेतकऱ्यावर चांगल्यापैकी लक्ष द्यावा. लक्ष देऊन सरकारने काय करायला पाहिजे की शेतकऱ्याचं जे हमीभाव आहे त्याप्रमाणे खरेदी करायला पाहिजे. नाफेडचं केंद्र चालू करायला पाहिजे.